ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कंबाईनच्या मुलांच्या चुका कुठं होत्या आणि मी आत्ता गेले महिनाभर PROJECT CHHAYAच्या अंतर्गत कंबाईनच्या मुलांसाठी लक्ष ग्रुप चालवत आहे, लक्षात घ्या. आणि त्याच वेळेला पॅरलल गोष्ट आहे की अंमलबजावणी हा राज्यसेवेसाठीचा ग्रुप आहे. तर मी जरा बघत असतो म्हणजे ही मुलं कुठं कमी पडतायत, ह्या मुलांचे मेसेज मला कसे येतात, अंमलबजावणीतल्या मुलांचे मेसेज कसे येतात, आणि मी काय त्यातले मुद्दे एकत्रित केलेत बघा की मी तुम्हाला आत्ता 10 मुद्दे असे सांगणार आहेत आणि बऱ्यापैकी ते राज्यसेवेची मुलं आणि तुम्ही कंबाईनची मुलं ह्यात नेमका फरक मला काय दिसतोय तो मी 10 मुद्द्यांच्या मधून मांडणार आहे. तर आता हे फक्त कंबाईन आणि राज्यसेवेची तुलना आहे असा विषय नाही आहे, पण ही गोष्ट कंबाईनच्या मुलांनी खूप गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आणि का तर त्या कंबाईनच्या लिस्टमध्ये बरीचशी मुलं ही राज्यसेवा करणारे असतात, हे तुम्ही लक्षात पहिल्यांदा घ्या. त्यामुळं तुम्हाला ह्यातून काय स्वतःला सुचतंय का ते बघा, मी जे काय सुचवतोय त्यातून, आणि मग त्याप्रमाणे तुमच्यात बदल अपेक्षित आहे, लक्षात घ्या. तर आता पहिला मुद्दा काय आहे की सिलेबस. म्हणजे सिलेबस हा खूप कंबाईनच्या मुलांनी स्वतः कधी पूर्वपरीक्षेचा आणि विशेषतः मुख्य परीक्षेचा वाचला असेल असं मला वाटत नाही. जर आपण 100 मुलं पकडली त्यातल्या केवळ 4 ते 5 मुलांनी रीतसर तो वाचला असेल. कुणाला हे पटणार नाही, पण हे फॅक्ट आहे, त्यांना काहीही समजत नाही, लक्षात घ्या, काहीही समजत नाही. म्हणजे आता समजा त्यांना जर आपण सांगितलं की कंबाईनला पॉलिटीसाठी तुम्ही मला सांगा बरं घटक, कोर पॉलिटीतले कोणकोणते घटक आहेत, तर एखाद्याला सांगता येणार नाही. तुम्ही मला कंबाईनला मुख्यला इकॉनॉमीचे जे घटक आहेत ते सलग सांग बघू, असं मी जर कोणाला विचारलं तर त्याला सांगता येणार नाही. बऱ्याच लोकांनी आता त्या ग्रुपच्या माध्यमातून मी ते प्रयत्न असतो माझा, पण मी ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या कंबाईनच्या मुलांचं काय म्हणजे लक्षात घ्या, तर तुम्हाला राज्यसेवेच्या मुलांना ज्या प्रकारचं आपल्या सिलेबसचं आकलन असतं त्या तसं बिलकुल आकलन नसतं. हा माझा पहिला मुद्दा आहे बघा. तर तो जवळपास सिलेबस मुख्यचा आणि पूर्वचा पाठच पाहिजे. सगळेच सांगतात पाठच पाहिजे, पण ॲटलिस्ट तुम्हाला मुद्दे तरी सांगता यायला पाहिजेत की मला पॉलिटिक्समध्ये इमर्जन्सी शब्द आहे का, तर नाही आहे शब्द. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ शब्द आहे का, तर शब्द नाही आहे. मुख्यमंत्री आहे, मंत्रिमंडळ आहे, राज्यपाल आहे, उच्च न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालय आहे का, न्यायालयाचे स्वातंत्र्य आहे का, आहे. असं म्हणजे लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे ते. तर हे सिलेबसला तुम्हाला जे काय वर्डिंग आहे ते माहीत पाहिजे का, तर सिलेबस आणि क्वेश्चन पेपर तर ते कनेक्शन कसं आहे तर ते त्या ग्रुपमधली मुलं अनुभवत आहेत, लक्षात घ्या. पण हे बाहेरचं जग अनुभवत नाही, ते कसं मटेरियलच्या मागं धावलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं सिलेबसचं कन्व्हर्जन PYQमध्ये आपलं क्वेश्चनमध्ये कसं होतंय ह्याचं आकलन तुम्हाला त्या तुलनेत नसतं ज्या प्रकारे राज्यसेवेच्या मुलांना आहे. पहिला मुद्दा आहे बघा. दुसरा मुद्दा PYQचं प्रॉपर विश्लेषण नाही. म्हणजे PYQ म्हणजे एखादा म्हणजे इतकं तुम्हाला सांगायला पाहिजे की हा हा सिलेबसचा टॉपिक आहे आणि सलग असे मेन्सला प्रश्न आहेत. म्हणजे हा टॉपिक सिलेबसचा घेतला हा प्रश्न आहे, हा सिलेबस टॉपिक घेतला हा प्रश्न आहे, म्हणजे असं म्हणजे PYQचं प्रॉपर विश्लेषण नाही. म्हणजे हे मला सर्रास दिसलेलं आहे, सोडवायचे म्हणून फक्त ते सोडवतात PYQ. जे गांभीर्य पाहिजे बघा ते नाही आहे PYQचं. PYQ विश्लेषण, PYQमध्ये खूप ताकद आहे, लक्षात घ्या. महत्त्वाची गोष्ट, राज्यसेवा घ्या किंवा कंबाईन घ्या तर ही एक मॅरेथॉन आहे बघा, लक्षात घ्या. तर स्पर्धेची तुम्हाला लोकांना कंबाईनच्या बिलकुल जाणीव नाही आहे, त्या आपापल्या गोष्टीमध्ये मशगूल आहेत म्हणजे बऱ्यापैकी. तसं राज्यसेवेच्या मुलांना नसतं, त्यांना स्पर्धेची जाणीव असते, म्हणजे कायम त्याच्यात कमीपणा काहीतरी असतो. तर ती कंबाईनची मुलं त्या मानानं मला निर्धास्त वाटतात, म्हणजे का असतात ते त्यांनाच कल्पना, पण ते स्पर्धेची जाणीव नसणे हा मी त्यातनं काढलेला अर्थ आहे बघा. म्हणजे हा तिसरा. आणि कमी लेखतात, म्हणजे एक्झामला मुळातच कमी लेखतात. मी आलो मी STI लगेच होईना ना असं, किंवा PSI असं, म्हणजे ते तशी गोष्ट इतकी साधी सोपी नाही, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट मला त्यांच्यातला ड्रॉबॅक असा दिसला की ते एकाच मार्गदर्शकाला पकडत नाहीत. म्हणजे राज्यसेवेची मुलं एकाच मार्गदर्शकाला पकडतात असं मला म्हणायचं नाही आहे, पण इतकं त्यांनी जंजाळ केलेलं असतं, म्हणजे हा विषय ह्याच्याकडं, तो विषय त्याकडं, हा ह्याचं एकदा मेंटॉरिंग, ह्याचं एकदा मेंटॉरिंग. आणि ते लक्षात घ्या, त्याला फी कमी असते नॉमिनल बाहेरच्या लोकांची, 299, 399, 49, 77 काय बघ सगळा प्रकार काय काय तर फ्रीच चालवतात आणि मेंढरासारखी मग मागं पळतात ते. त्याच्यातली मार्केट पॉलिसी त्यांना काय कळत नाही. म्हणजे तशी राज्यसेवेची मुलं पळत नाहीत बघा, बिलकुल पळत नाहीत. म्हणजे लक्षात घ्या, मला तरी कायम प्रतिसाद हा राज्यसेवेच्या लोकांचा त्याच्यामध्ये दिसलेला असतो बऱ्यापैकी, आणि सूत जुळतं लवकर. पण आता मी जरा कंबाईनकडं लक्ष ओढलंय, लक्षात घ्या, पण त्यातनं जे निष्कर्ष मी बाहेर काढलेत ते हे काढलेत. म्हणजे असं आहे, म्हणजे नको त्याच्यात त्या माणसात क्वालिटी काय बघत नाहीत काय नाहीत, लक्षात घ्या. मग स्ट्रॅटेजी व्हिडिओ किंवा काय ते पुढचा मुद्दा एक मी घेईन, पण मी काय ऑनलाईन फी कमी आणि स्वतःला एकदम बरबटून घेतात. माझ्या तुम्हाला सांगतो धक्कादायक म्हणजे मी आता काय मसिहा समजत नाही ह्या स्पर्धा परीक्षेतला, पण ते राज्यसेवेचे लोक किंवा UPSC काय लोक जाणून नाहीत म्हणजे काय प्रकारचं PROJECT CHHAYA आहे किंवा काय. पण आता काही लोक जे कंपनीचे माझ्या संपर्कात आहेत ग्रुपच्या माध्यमातून, ते सुद्धा मी इथं पुढं समोर असून सुद्धा बरबटलेले आहे दुसरीकडं. म्हणजे काय म्हणजे, आणि मी बघत असतो त्या बॅकग्राऊंड काय त्या कॅन्डिडेटचा किंवा काय, मग त्याचं लगेच कळतं ना ह्या अपयशाचा धनी हा का झाला आहे ते. त्यामुळं जरा तारतम्य बाळगा, म्हणजे माझं तर तुम्हाला मत आहे, एका वेळी ते अनेक ठिकाणी दगडीवर पाय ठेवू नका, लक्षात घ्या, काही उपयोग नाही त्याचा. ते काय 500, 200, 300 रुपयाला काय व्हॅल्यू नाही, पण वेळेला तुमच्या आणि दृष्टिकोनाला व्हॅल्यू आहे बघा. ते दृष्टिकोन जर एकदा तुमचा नीट तयार नाही झाला तर हजारो लाखो क्लास करा किंवा ऑनलाईन करा, काहीही फायदा होणार नाही. हा माझा चौथा मुद्दा होता. पाचवा मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे प्लॅन स्ट्रॅटेजी व्हिडिओ. तर मी सुद्धा तुम्हाला प्लॅन स्ट्रॅटेजी व्हिडिओचं टाकून आहे ना त्याला व्ह्यूज आणून दाखवीन, म्हणजे लक्षात घ्या. तर ते सोपं असतं, म्हणजे जास्त काय अवघड गणित नाही आहे ते.
म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला कॅची एकदम टायटल देत राहणं आणि त्यातनं ते मोड, मग 10 दिवस स्ट्रॅटेजी, 3 दिवस स्ट्रॅटेजी, 15 दिवस स्ट्रॅटेजी, 5 दिवस स्ट्रॅटेजी, म्हणजे असं. आणि ह्याला बळी लवकर कंबाईनची मुलं पडतात. म्हणजे लक्षात घ्या की 15पैकी 15 कसे मिळवायचे, 12पैकी 12 कसे मिळवायचे, 10पैकी 10 कसे मिळवायचे, असे मिळत नसतात. ते डिजिटल बोर्डवर ते बोटं फिरून मी बऱ्याचदा त्या सेमिनारमधनं सांगत असतो. तर ह्याला मास्टर क्लास काय बरंच काय काय असतं बघा ते, म्हणजे बघू शकता तुम्ही, हां बरंच काय काय असतं ते. तर त्या नादाला हे कंबाईन करणारी मुलं जी असतात राज्यसेवेपेक्षा, मला असं सुचवायचं आहे, प्लॅन स्ट्रॅटेजी अशातनं होत नसतं. दुसरी गोष्ट अजून त्यात मला एक सुचवायची आहे, हे यशवंतांच्या खूप अधीन असतात. म्हणजे जर PSI किंवा जर PSI जास्त करून, मी मागे एकदा पण पोस्ट केलेली बघा की तुमच्या डोळ्यात धुळफेक फेकणाऱ्यांपासून सावध असा, ती लोकं तिकडं पगार घेत असतात आणि तुम्हाला इकडं तुमच्या भावना चेतवतात, म्हणजे असं करा तसं करा, तो म्हणजे हे बरंच गोष्ट आहे, लक्षात घ्या. मला मुलं मेसेज पाठवत असतात, सर इथं असं होतं तिथं तसं होतं. तुमच्या भावना फक्त ज्याला म्हणतो आपण जाग्या करतात आणि देतात सोडून मग बाजारात, असा प्रकार आहे. त्यांची काय टेस्ट सिरीजची त्यांचं काय तरी त्या मेंटॉरिंगची ॲडमिशन झाली म्हणजे संपलं. आणि तुम्हाला कायम जोडलं तुम्हाला राहण्यासाठी मग काहीतरी गोष्ट टेलिग्रामवर टाकत राहायची, जरा तुम्हाला जरा सांत्वन करायचं, सावरायचं, काहीतरी करायचं, अशा काही इमोशनल गोष्टी करायच्या. म्हणजे असल्या जाळ्यात अडकू नका, तुम्हाला वेळ पुरणार नाही ॲड नसली तरी. हां, का तर अभ्यास खूप पायाखालची वाळू बघितली तुमच्या तर ती खूप अवघड आहे, सगळं ढिसाळ झालेलं आहे सगळं कंबाईनच्या लोकांचं. तर हे लक्षात घ्या. नंतर पुढचा मुद्दा आहे, ह्यांच्याकडे लवचिकता नाही, कंबाईनच्या मुलांकडे लवचिकता नाही, ताटर आहेत एकदम, म्हणजे लवकर मोल्ड होत नाही. तसं राज्यसेवेचा कॅन्डिडेट आला की तो जरा सांगितला तसा लगेच मोल्ड होतो. तर ही लोकं नाही, नाही, हे 4-5 दिवस ऐकतात, लक्ष ठेवतात आणि परत आपलंच पुढं रेटतात. म्हणजे हे एक लक्षात आलं. आणि पुढं त्यांना त्याचं भवितव्य काय हे पण माहीत नसतं, हे एक नवीन घोळ असतो. पण हे ताटर असतात, लवचिक नसतात. हा मी एक रिडिंग केलेलं आहे बघा. म्हणजे आता आम्ही काय आमचं सगळं ऐकायला पाहिजे असं नाही, पण समजा आता करंटच्या बाबत एक तर शेड्यूल आखून दिलं, राज्यसेवेच्या मुलांनी अत्यंत चांगल्या प्रकारे फॉलो केलं, ते कंबाईनच्या मुलांनी काहीच फॉलो केलं नाही, त्यातले 5-6 सोडले तर 50-52 मुलातल्या. म्हणजे ह्या माझं रिडिंग आहे ते. आणि मग ते आणि परत मग 8-10 दिवसांनी मेसेज येत राहतात, सर माझं करंटचं मला लोड येतोय, लेक्चरला नीट ऐकलेलंच नाही ना आणि ते लागूच केलेलं नाही पहिल्या 4-5 दिवसात, मग झालं. ता म्हणलं की ताक तुम्हाला कळायला पाहिजे, वय भरपूर झालेले आहेत, 3-3 4-4 वर्ष करतोय कंबाईन, म्हणजे लक्षात येईना का काय ते. तर ते मला लक्षात आलेलं आहे ते की काय ते काय करतात, बाहेरचा जसं बाजारात जसे शिक्षक असतात तसंच ते मला समजतात, म्हणजे दिलं असेल टाइम टेबल काय, म्हणजे असा प्रकार आहे. पण ते अडकली ना मग, तर त्यामुळं तसं नाही, लवचिक राहायला पाहिजे, स्वतःला वाकवता यायला पाहिजे आणि मग त्याप्रमाणे स्वतःला मोल्ड करता यायला पाहिजे, तर जमेल. म्हणजे तुकोबांचं आहे बघा ते की महापुरे, हां, तर ते नाही. तसं इथं ताटरपणा अजिबात चालत नाही स्पर्धा परीक्षेत, हे लक्षात घ्या गोष्ट. हां, तर आपलाच रेटा पुढं चालून काय त्यात उपयोग नाही. मला अजून एक त्यांच्यातला फ्लॉ दिसला ना, हा सगळ्यात मोठा फ्लॉ आहे की त्यांचं लॉंग टर्म असं नियोजन नसतं. म्हणजे आता त्याला कारण कोणतरी दिलं एक्झाम चे डेट नाही म्हणून. मग राज्यसेवेच्या मुलांचं पण मी निहाळले की एक्झामची डेट नसताना सुद्धा ते तत्पर असतात, तर इथं तसं दिसत नाही, एकदम लूज वर्ग आहे. म्हणजे बऱ्यापैकी आता ग्रुपमधले पण काही निम्मे लूजच आहेत त्या, पण बाकीचे आहेत हे सूचना देऊन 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 ते बोलून आणि ते सुधरून काय उपयोग नाही ना जास्त. मुळातून जे आहे लॉंग टर्म नियोजन असणं, माझा मेनचा अभ्यास किती आहे, मी ते पॉईंट बघितलेत का, माझा पूर्वचा अभ्यास किती आहे, मग मी आत्ता काय करायला पाहिजे, हे लवकर आकलन ह्या लोकांना होत नाही. किंवा काही लिहून मागलं तर तितकं ते स्पेसिफिक राहत नाही त्यांचं. तर हे मग सुरुवातीपासून गृहीत धरण्यातनं एक्झामला आलं आहे का, हे 50 जणांकडे जाऊन ते बरबटल्यामुळे ते झालेलं आहे किंवा काय, मला तर अजून काय ते आकलनच झालेलं नाही. म्हणजे ह्यांना लॉंग टर्म नियोजन कसं काय नाही, हा एवढा वर्ग कसा काय ढिला राहिलेला आहे, म्हणजे मला तर अजून आहे ते चाललंय, शोध घ्यायचा चाललाय, लक्षात घ्या. तर एक रणनीती आणि अंमलबजावणी जरी दिली तरी त्याच्यावरनं परत चालत नाहीत. म्हणजे हा अजून पुढचा एक मोठा खड्डा आहे, का तर सवय नाही तशी चालण्याची, मग सवय करतोय सवय करतोय असं घडतं. तर लॉंग टर्म नियोजन मग कोण म्हणतं की आम्ही भरपूर नियोजन केली पण ती काय अंमलात आली नाहीत. राज्यसेवेच्या पण मुलांचं तसं आहे, पण करत राहिले ना, किंवा जर कुणी तर दिलं नियोजन तर त्याच्यावर चालत राहिले लोड घेऊन. तर ह्यांच्यामध्ये 50मध्ये अगदी 6-7 जणांचंच आहे ते, बाकीचं आपल्याच पद्धतीनं समांतर चालवत आहेत ती गोष्ट, त्यातनं यश मिळणार नाही. बुडण्याची लक्षणं आहेत बघा, लक्षात घ्या. नंतर काय सांगेन मी, वेळेच्या बाबतीत तेवढे गंभीर नाहीत ते. पुन्हा तो प्रश्न येईल की एक्झाम डेट नसल्यामुळं कदाचित ते असेल, कुणाला दुपारचा टाइमपासच लागतो किंवा कुणाला म्हणजे असं आहे, ज्या प्रकारच्या आत्ता राज्यसेवेची मुलं ज्या प्रकारे आक्रमण करतायत ते त्याच्यात कुठंच येत नाही, ते 50% पण येत नाहीत. मग काय लोक आहेत ते फक्त सायन्सचेच आता नोट्स बनवतात, बाकी विषयांचं काय करत नाहीत, टेस्ट काय करंटची करत नाहीत. म्हणजे असं मला आढळून आलेलं आहे, लक्षात घ्या. मला कळतं ते कामचोरपणा किंवा ते तसा प्रकार आहे, पण ते काय त्याचं त्याचं नुकसान होणार. म्हणजे लक्षात घ्या, काय काय लोकांना तर मला मेसेज द्यावा लागतो, बरेच दिवस अपडेट नाही, काय प्रकार आहे, म्हणजे इतकं ते ज्याला म्हणतो ना आरामदायी आणि अशा प्रकारचे कॅन्डिडेट ते आहेत. अंमलबजावणी ग्रुपचं वेगळं आहे, म्हणजे लक्षात घ्या राज्यसेवेचं तंत्र. हां, तर लक्षात घ्या सजग आहेत लोक. तर ह्या गोष्ट आहे, म्हणजे वेळेचं बिलकुल गांभीर्य नाही, म्हणजे असं लक्षात घ्या कुठं वेळ जातो काय ताळमेळच नाही त्या कॅन्डिडेटचा. आणि सरळ सरळच त्यांचा 4-5 दिवसांना सरळच म्हणजे चांगला गोल्डमधला छाया गोल्डमधला जरी स्टुडंट असला तरी त्याचं एखाद्या दिवशी येतं. माझं म्हणजे असं दुपारपासून गेलाच वेळ, धक्कादायक आहे ते, म्हणजे अतिशय धक्कादायक आहे ते. म्हणजे वेळेच्या बाबतीत तितकं असायला पाहिजे बघा, गंभीर असायला पाहिजे. तर ही गोष्ट लक्षात घ्या. अजून एक मला सुचवायचं होतं की ह्या लोकांना जर तुम्ही लोड दिला ना, लोड म्हणजे लोड दिलाच नाही, टार्गेट जर दिली म्हणजे राज्यसेवेच्या मुलांना काही टार्गेट दिली समजा टॉपिक आणि कंबाईनच्या मुलांना ते सेम टार्गेट दिले किंवा त्यातले जरा 75% टार्गेट दिले तर कंबाईनची मुलं त्यांना घाम फुटतो. म्हणजे लोड म्हणजे 100% त्यांच्या एवढं टार्गेट दिलं तर ह्यांचं काय होईल मग काहीच कळत नाही, म्हणजे एकदम रुतलेले असतात. म्हणजे प्लस 5 दिवसांचे स्लॉट असले तर 2च चालवतात स्लॉट, म्हणजे ते मला मेसेज देत नसले तर मला माहीत आहे ते काय प्रकार आहे तो, कळतं ना ते, म्हणजे उत्साही नाहीत त्या प्रकारे, म्हणजे लगेच घायला येतात. म्हणजे ही गोष्ट आहे बघा, लोड त्यांचा येत नाही. आणि शेवटचा अजून एक मुद्दा बघा ह्यामध्ये, राज्यसेवेला तसा इतका नाही, नोकरी करणारी लोकं आहेत किंवा काही गृहिणी आहेत म्हणजे आहेत, पण त्यांचा प्रयत्न चांगला आहे म्हणजे राज्यसेवेच्या बाबतीत. कंबाईनमध्ये खूपच गोळाबेरीज आहे, म्हणजे गर्दी आहे, भाऊगर्दी कंबाईनमध्ये. म्हणजे एकतर जास्त वय असणारे काही स्टुडंट आहेत, म्हणजे 32-35 म्हणजे लक्षात घ्या असं पण आहे ते, आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्यात अडकलेल्या पण त्यात महिला आहेत. आणि कंबाईनमधल्या मुली आणि महिला वर्ग आणि राज्यसेवेतला कंबाईन आणि तो वेगळा आहे, वेगळं मला दिसतंय काहीतरी, म्हणजे खूप फरक आहे दोन्हीमध्ये. कंबाईनच्या लोकांनी तेच डोक्यात ठेवलेलं आहे की नाही मला कुटुंबाचा आहे, कुटुंब आणायचं आहे, आणि त्यांचा मग असा 5-6 वर्ष झालं सुरूच आहे प्रकार. तर तुम्हाला जर आपलं स्वतःचं बघत बघत जर कंबाईन करता येत नाही तर राज्यसेवेचं तर अवघडच गोष्ट आहे. मग राज्यसेवेचा लोकांकडनं खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडं, त्यामुळे इथं नोकरीवाले आहेत किंवा विवाहित आहेत, महिला आहेत, मग त्यांचं काय डोक्यात माहिती आहे का, म्हणजे आपल्याला जरा सूट असावी किंवा काय त्यांच्या डोक्यात, मला नाही कोण तसं म्हणत, पण मला असं वाटतं त्यांच्या डोक्यात असावं. तर मी मागं बघा गृहिणी आणि नोकरदारांनी काय करावं असा व्हिडिओ 2-3 वर्षापूर्वी बनवला होता. आज रोजी पण माझी तीच मतं आहेत की काय की तुम्ही नोकरदार असा, तुम्ही महिला असा, विवाहित असा, काय वेगळं असेल, short time part time job असेल, काय असेल, तुम्हाला हे न्यू इंजिनियर झालेल्या मुलाबरोबर झुंजायला पाहिजे, स्पर्धा त्याच्याबरोबरच आहे. तर तुमचं मग जर तुम्ही नोकरदार महिला असेल तर मग लॉंग टर्म नियोजन पाहिजे आणि त्या नियोजनाला तुम्ही बांधील असलं पाहिजे. तर ह्या मुद्द्यापुरतं बोलीन तर भावगर्दी खूप आहे बघा इकडे कंबाईनला, म्हणजे असं आहे. तर त्याच्यातले म्हणजे त्यामुळं मी सांगेन त्यातल्या निम्म्या लोकांमध्ये पण स्पर्धा नाही. त्यामुळं मी जे आत्ता 10 मुद्दे क्रमानं सांगितलेत तर ते तुम्ही गांभीर्यानं घ्याल आणि काहीतरी मला फरक दिसेल, इव्हन लक्ष ग्रुपमध्ये पण बदल दिसेल. आणि जे टेलिग्रामच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून माझ्याशी जोडले गेलेले आहेत तर त्या लोकांना पण ह्यातनं काहीतरी गोष्टी मिळाव्या, त्यासाठी हा संवाद साधलेला होता.